या बाजूला नाथाची कुस्ती चालू आहे. नाथा हा बेनापूरचा पैलवान आहे.
कुस्ती निकाली झाली पाहिजे, स्पॉन्सरचं म्हणणं आहे.
आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदे तात्या यांचा तो पटशिष्य आहे. एक इंटरनॅशनल पैलवान आहे.
नेम कुणाला शिकवायचं ते राहुल माळे इंटरनॅशनल कोच आहे ते.
हे पहा, मल्लांना पंचांचा अंतिम निर्णय मान्य करावा लागेल.
इकडे प्रदीप जगताप त्या कुस्तीला सरपंच.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुठल्याही मल्लाने या ठिकाणी तक्रार त्यांची चालून घे खपून घेतली जाणार नाही.
असे पंच आहेत. एकेकाळ प्रदीप रुपनाथ, प्रदीप जगतापने एकेकाळ असा गाजवला, त्याच्या वजन गटात भिकवडीची पोरं सगळी पाडली होती, मला माहिती आहे. पाठीमागून कब्जा निकालाची पोझिशन.
या बाजूला प्रदीप भाऊ पंच आहेत आणि लय खट्टन काटा कुस्ती आहे इथे.
पुट्टीची पोझिशन होती ह्या पुट्टी डावावर.
बराच वेळ झाला ती कुस्ती चालू आहे,
सत्ताला युवराज पाटलाने चितपट केलं होतं.
पण कुस्ती निकाले निकाले.
बघा डाव.
आता पक्का निकाल लागला. प्रेक्षणीय कुस्ती.
बजरंग बली की बोल बजरंग बली की.
जय. या बाजूला अतिशय आक्रमक पंचांचा निर्णय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अतिशय जबरदस्त कुस्ती करून या बाजूला पैलवान विजय झाला. हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष युट्यूब चॅनलवर पाहताय. क्रीडालक्ष युट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.